मॉर्निंग पार्क ग्रुपच्या वतीने विविध क्षेत्रातील मान्यवरांना सत्कार सोहळा व सन्मानचिन्ह देऊन गौरवण्यात आले. नमस्कार, मी जयश्री सोनवणे, BLUE STORM TV न्यूजमध्ये आपलं सर्वांचे स्वागत आहे आणि ही बातमी आहे यवतमाळ जिल्हा प्रतिनिधी रामभाऊ भोयर यांच्याकडून. शहरातील वैद्यकीय क्षेत्रात सेवाभावी वृत्ती जोपासून रुग्णांना पूर्णवेळ सेवा देणाऱ्या डॉक्टरांचा तसेच दानशूर व्यक्तिमत्व व मॉर्निंग पार्क ग्रुपचे सदस्य संजय पोपट यांच्या मुलाने CAच्या परीक्षेत घवघवीत यश मिळवल्याबद्दल राळेगाव येथील मॉर्निंग पार्क ग्रुपच्या वतीने दिनांक 30 नोव्हेंबर 2025 रोजी रविवारी सकाळी 7 वाजता मान्यवरांचा सत्कार सोहळा पार पडला. यावेळी शहरातील डॉक्टर असोसिएशनचे सदस्य डॉक्टर हेमंत गलाट तसेच असोसिएशनचे मुख्य सल्लागार डॉक्टर ओमप्रकाश फुलमाळी हे रुग्णांना अहोरात्र सेवा देत असून त्यांच्या या कार्याची दखल घेत राळेगाव येथील मॉर्निंग पार्क ग्रुपच्या वतीने डॉक्टर हेमंत गलाट व डॉक्टर ओमप्रकाश फुलमाळी यांचा सत्कार व सन्मानचिन्ह देऊन त्यांना गौरवण्यात आले. तसेच राळेगाव शहरातील दानशूर व्यक्तिमत्व असलेले संजय पोपट यांचा मुलगा कपिल पोपट यांनी CAच्या परीक्षेत घवघवीत यश प्राप्त केल्याबद्दल कपिल पोपट यांनाही मॉर्निंग पार्क ग्रुपच्या वतीने सत्कार व सन्मानचिन्ह देऊन गौरविण्यात आले. या सत्कार सोहळ्याप्रसंगी मॉर्निंग पार्क ग्रुपचे सदस्य तथा नगरपंचायतीचे उपाध्यक्ष जानराव गिरी, ॲडव्होकेट मांडवकर, संजय पोपट यांनी आपले मनोगत व्यक्त केले. तसेच सत्कारमूर्ती डॉक्टर ओमप्रकाश फुलमाळी तसेच डॉक्टर हेमंत गलाट व कपिल पोपट यांनी आपले मनोगत व्यक्त करून मॉर्निंग पार्क ग्रुपने केलेल्या सत्काराबद्दल मॉर्निंग ग्रुपचे आभार व्यक्त केले. यावेळी कार्यक्रमाचे संचालन मॉर्निंग पार्क ग्रुपचे सदस्य राजू नागपुरे तर प्रास्ताविक प्रदीप ठुणे यांनी केले, तर आभार प्रदर्शन ॲडव्होकेट किशोर मांडवकर यांनी केले. यावेळी उपस्थित मॉर्निंग पार्क ग्रुपचे प्रदीप ठुणे, संजय पोपट, जानराव गिरी, राजेंद्र नागतुरे, किशोर मांडवकर, भारत ठुणे, आशिष इंगळे, विनोद नरड, बबलू सय्यद, प्रमोद ताकसांडे, सचिनसिंह चौहान, विवेक गवळी, सतीश डाकोरे, प्रफुल्ल कोले, निलेश पोपट, सागर इंजाळकर, मिलिंद वाठोरे, सुनील भामकर, सुरेश नेहारे, रामकृष्ण भोयर, अनिल डंभारे, समीर लाखानी, किशोर जुनूनकर, प्रभाकर रामगडे, प्रशांत तोतला, गणेश राऊत, दीपक आटे, रवींद्र नीळ, कपिल नहाते, सुनील भटकर, नज्जूबाई, किशोर सरदार, चंद्रकांत भाजपाले आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते. अशाच काही नवीन बातम्यांच्या अपडेटसाठी आपण पाहत रहा BLUE STORM TV NEWS.